वीस वर्ष म्हणजे लय जम झालो मी गोळ्या औषध खाऊन जम झालो पण आता इथे तुमच्यात आल्या पूर्व आल्या बरंच किलर झालं तेवढं मोकळं झालं कसा वाटतय मग तुम्हाला हा हा मनक्याचा त्रास किती दिवसापासून होता वीस वर्षापासून त्रास आहे मला बर आता एक दहा मिनिटापूर्वी तुम्ही ज्या आपल्याकडे आलेत तर त्यावेळेस तुम्हाला कमरेतून वाकायला येत होत वाकायला बर आता वाकून दाखवा बरं दहा मिनिटाच्या थेरेपीनं दहा मिनिटाच्या थेरेपीना कसं वाटत हा हा मानक्याचा त्रास किती दिवसापासून होता वीस वर्षापासून त्रास आहे मला बर नाव सांगा तुमचं टिंगले बाबूजी जबाब टेंगे गावाचं नाव मडळ वीस वर्षापासून मनकेचा त्रास होता वीस वर्ष म्हणजे लय जम झालो मी गोळे औषध खाऊन जम झालो बरं आता तुमच्यात आल्या आल्या बरं किलो रन झालं बर एक दहा मिनिटाच्या थेरपी मध्ये कसं वाटतंय आता लय मस्त वाटायला लागलं बरं म्हणजे आनंदच मावाना नाही म्हणायचा